नमस्कार मित्रांनो, तर खरेदी चालू आहे. टॉप क्वालिटीच्या ज्या शेळ्या म्हणतो आपण दुधाच्या, त्या शेळ्या खरेदी करायचं काम चालू आहे. बघू शकता तुम्ही माप आणि गोलवाड, ही
याला म्हणत्या गोलवाडी. लोक म्हणते ना गोलवाडी गोलवाडी, ही खरी गोलवाडी.
ही गोलवाडी शेळी आणि जबरदस्त दूध वगैरे आहे. ज्याला ज्याला दुधाच्या शेळ्या खरेदी करायच्या त्यांना त्यांना लवकर लवकर संपर्क. हां, जातेगावला ही गाडी उतरणार आहे माव आपले वरपे मामाच्या घरी. तर लवकरच ही गाडी येणार आहे. बघू शकतो तुम्ही काय माप आहे आणि सगळ्या शेळ्या तशा एक एक तुम्हाला दाखवतोच मी. मामा एक एक घ्या आपल्या आता त्यांना दाखवायला. हिला आता सोडा. बघू शकता क्वालिटी मित्रांनो. त्याच्यानंतर हे बघा माप. सकाळचा वेळ आहे मित्रांनो, अगदी एकदम कवळं ऊन आहे. कवळं उन्हात बघा माप. हां, ते बघा कलर, हरणची दुसरी.
लोक बोला तुकडा
त्याच्यानंतर हे बघा काळा वान कलर, वा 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 वा, शिंगडी पगडी एक नंबर.
शिंगडी शिंगडी
काका आता ह्या इथं जवळपास पन्नास शेळ्या आहे इकडे इकडे, याच्यातून ह्या आठ तुम्ही निवडून घेतल्या. काय
निवडून निवडून
काय म्हणजे काय कारण ह्या गोलवाडी शेळ्या घ्यायचं तुमच्या हिशोबानं असे?
आता ही गोलवाडी शाळेची एक आपल्याला ऑर्डर आहे
हां हां
का आम्हाला ही शिंगडी पाहिजे, हेच कान पाहिजे, लंबी उच्ची जी गोलवाडी म्हणते ती बकरी पाहिजे.
हम्म हम्म
त्याच्यासाठी आज आठ दिवस झाले तेव्हा त्या आताच एक सापडल्या आणि बळजबरी घेतल्या.
हम्म हम्म हम्म
देतच नव्हते, देत होते ते दोन तीन वाकड्या तिकडे त्या काढून टाकल्या. चांगल्या चांगल्या दहा शाळा घेतल्या याच्यामध्ये.
बरं बरं, कवर लोक होईन गाडीचा मेळ.
गाडी एका टायमाला आज संध्याकाळपर्यंत व्हायला पाहिजे पूर्ण.
हम्म हम्म हम्म
थोड्या कमी अजून वीस एक बकऱ्या कमी भेटल्या तर एक घंट्यात होईल, नाही तर मग उद्याचा दिवस फिरावा लागेल.
हम्म बरं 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 मित्रांनो, चांगल्याच शेळ्या आपण घेत राहतो.
असं विषय.
तर बाकीच्या शेळ्या बी
बकरी हलकी पटत नाही मला मुळातच घ्यायला.
हम्म हम्म
हाडातला वाण पाटला तर आपण मागवतो बकरी,
हम्म हम्म चांगल्या असल्या तर घ्यायच्या.
तरच मागायचे, ना तर मागायच्याच नाही.
चालेल चालेल, ठीक आहे.
गाडी हे इथले बकरी फेक फेक जाते.
पहा मित्र काय माप आहे शेळीचं. दुसऱ्या ज्या आहेत त्या बघा आणि ज्या घेतल्या त्यांचं माप बघा, रूप बघा. हा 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 बघा, उठून उठूनच दिसणार.
चाल थोडं शॉर्टकट मध्ये राहत होतो म्हणजे मग त्याच्यात पटकन जातो.
तर ह्या शेळ्या गाभण शेळ्या, आता हे बघू शकता ही मोरी, ही गाभण शेळी, या शेळ्या बाकीच्या सर्व शेळ्या लंब्या लचक्या आणि उंच पूर्ण मापाच्या शेळ्या या गाडीमध्ये येणार आहे. शक्यतो आपण दुसऱ्या वेताच्याच पाठी घेतलेल्या आहे सर्व, जेणेकरून ग्राहकाची नाराजी नको व्हायला. हिला काटा लागला वाटतं की शेळी बघा, कान बिन एकदम ओके मध्ये. हे बघा प्युअर गोलवाड काठेवाडी शेळी, एक नंबर. जातवान ज्याला म्हणतो आपण मित्रांनो, त्या जातवान शेळ्या आपण घेतलेल्या आहे या गाडीला. आणि गाभण आहेत जवळपास चाळीस पंचेचाळीस शेळ्या गाभण आणि वीस पंचवीस शेळ्या ह्या दुधाच्या तुम्हाला या गाडीमध्ये बघायला मिळतील. तर सर्वांनी त्वरा करायची आहे. या बघू शकता मित्रांनो, काही दुधाच्या आणि काही गाभण शेळ्या या गाडीमध्ये येत आहे.
हे काय लोंब पडला ना, कशी लागेल सगळ्या सगळ्या.
जाण्याला येईल मित्रांनो तोलावरली पाठी
हां, हे बी चालू पहिल्यावर पहिल्यावर झोपायचे.
दुसऱ्या झोपेची. ओके.
ही जंदेले तिच्या मागं बकरू भेटा आणि एक
हम्म हम्म.
ही गाभण, ती गाभण,
हे बघा मित्रांनो, ही वंडी ला लाल डोळकी वंडी, पहिलं रुच आहे, गाभाने दोन दात असेल नाही तर चार दात असेल.
म्हणजे गाभण पहिल्यावर झोपायची. चार दात
हे बघा कास लावलेली आहे मित्रांनो, पहिल्याच वेताची पाठी,
काळे सोडून आले आताच.
चार महिन्याच्या आसपासची गाभण. या सर्व शेळ्या मित्रांनो ज्या व्हिडिओमध्ये दिसत आहे या येणार आहे. तुम्हाला पुढं दाखवतोच मी ह्या डाग मारेल शेळ्या. नमस्कार मित्रांनो, गाभण शेळ्या घेतलेल्या आहे, दाखवतो आता.
हा
सकाळचा टाइम आहे, आठ नऊ वाजले.
ते मागचा जाईल आणि आपला हा मागच्या
हे बघा पै पहिल्याच व्यताची पाटे बघा, गाभण आहे, जणायला आलेली आहे, तोलावर आलेली.
ही एक गाभण,
बघू शकता ही दुसऱ्या तिसऱ्या व्यताची शेळी असेल.
ही बाई
तोलावर आलेल्या शेळ्या घेतलेल्या आहे मित्रांनो. ही गाभण आहे ना,
हा गाभण पहिल्यावरच पाठ आहे.
पहिल्याच व्यताची पाठ.
ही बाई ही जंजेल आहे, हिला बकरू आहे.
हम्म हम्म.
पारुंबा पाहून घे कसं आहे.
एक नंबर. सकाळचाच वेळ आहे.
सगळ्या पहिल्यावर दुसऱ्या झोपायच्या बकऱ्या, आपले सडी बारीक शिंगडी गाभण
बर बर बर. हम्म हम्म हम्म.
भांडी भांड्या भांड्या चार आहे.
हे बघा मित्रांनो, तोलावर आलेले शेळ्या आहे आणि पहिल्या दुसऱ्या व्यताच्याची.
भांड्या भांड्या
ए अमरा भाई, ही एक ही ही एक आहे मित्रांनो, दुसऱ्याच व्यताची शेळी आहे.
पाहिलं भांड्या
तुम्हाला काशी वगैरे दाखवतो त्यांची.
भांड्या भांड्या गाडीमध्ये पाच सहा आहे आता.
हे बघू शकता एक.
ही जंदेल आहे, हिला बकरू एक.
बर, पहिल्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या काढल्या मित्रांनो, कारण गिरायकाला बी दोन चार वर्ष चालल्या पाहिजे या हिशोबाने. बघा जणायला येले, एक तर जणली आता त्याच्यातली, म्हणजे या जवळच्या जवळपासच्या शेळ्या आहे सगळ्या. बघू शकता डाग मारलेल्या शेळ्या. चालेल, बघू शकता मित्रांनो, ही क्वालिटी आहे. पहिल्या दुसऱ्या वेताच्याच पाठी आहे, जेणेकरून तुम्हाला घेण्यामध्येही व्यवस्थित दाम लागतो, आम्हाला देण्यामध्ये व्यवस्थित दाम लागतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जादा दिवस चालते शेळी, दोन चार वर्ष चालते. आता सकाळचा वेळ आहे नो. बघा काकासोबत बोलूया दोन शब्द. ह्या पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या वेताच्या पाठी घ्यायचं कारण काय, हे बघा मित्रांनो, काकासोबत दोन शब्द बोलूया.
अ बाबा बाकरू
काका, पहिले पहिले वेताच्या दुसऱ्या वेताच्या शेळ्या घ्यायचं कारण काय?
पहिल्या येताच्या घ्यायचं कारण असं आहे, गिराईक म्हणता आम्हाला चार दातच बकरी पाहिजे.
हम्म हम्म हम्म
चार दात म्हणल्यावर ती पहिल्या झोपेची पाठ,
हम्म हम्म हम्म
कारण काही काही बकऱ्या पुरे दात झाल्यावर बी जातात त्या, ती पहिल्यावरच राहते.
बरोबर.
आता ही ही पहिल्यावरच बकरी आहे, पण ही पुरी होऊन जनली का बन राहिली.
हम्म हम्म हम्म
ही ही पाय हिचे दात चार दात असं ते पाय सहा करायला लागले आता.
चार दात सहा सहा दात करायला लागले.
पहिल्या झोपेची जनली बकरी पुरी झाल्याशिवाय जंगतच नाही, पण पहिलं पाठ म्हणली हिला देवणी दहा वर्ष.
हे बघा काच बीस एकदम जबरदस्त मित्रांनो. आणि जी पलीकडची दाखवली होती ती कदाचित दुसऱ्या झोप्याची असू शकते. बाकी तर हे मग बघा, हे अशा खुर्जूला खारजूला माल आहे.
जो माल गाडीत येतो
हा माल गाडीत येणार मित्रांनो. हा दाखवतो, हा नाही जो तुम्हाला डाग मारेल दाखवला तो. मित्र काय माप आहे शेळीचं. दुसऱ्या ज्या आहेत त्या बघा आणि ज्या घेतल्या त्यांचं माप बघा, रूप बघा. हा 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 बघा, उठून उठूनच दिसणार.
चाल थोडं शॉर्टकट मध्ये राहत होतो, म्हणजे मग त्याच्यात पटकन जातो. जाऊ दे ना आता, खेळ दे, बस बस सोड दे, मेक मेक जाऊ दे.
ठीक मित्रांनो, दुधाच्या शेळ्यासुद्धा खरेदी चालू आहे. भरपूर दूध आहे त्यांना. बरं भाव नका अजून दाखवा तुम्हाला, बघू शकता. दुसऱ्या पहि पहिल्या पहिल्या दुसऱ्या दुसऱ्या व्यताच्या शेळ्या आहे दुधाच्या, दोन चार वर्ष चालतील अशा बघू शकता. चमक आहे यांच्या अंगावर, ते तुम्हाला कशा दिसते व्हिडिओमध्ये माहीत नाही, पण लंबालाच माप आहे. शेळ्या चांगल्या, काळा वाण बघून घेतोय आपण. चालतंय मित्रांनो, खरेदी जवळपास म्हणजे पूर्ण झालेली आहे आणि ही आपली लास्ट खरेदी तुम्ही बघू शकता. तोलावरच्या गाभण शेळ्या दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या पूर्णपणे खरेदी झालेल्या आहे. तुम्हाला कास वगैरे दाखवतोच मी. आता ह्या ठिकाणी आपण सहा शेळ्या घेतलेल्या आहे. जवळपास शंभर शेळ्यामधून सहा शेळ्या काढलेल्या आहे, कारण गाभण शेळ्या खूप कमी मिळत आहे. बघू शकता आता ही तोलावर आलेली, त्याच्यानंतर ही तोलावर आलेली, पंधरा पंधरा दिवस घेतील. ही एक आणि ही एक बघू शकता तुम्ही.
अजून दोन तिकडे आहे.
आणि दोन तीन शेळ्या तिकडे, एक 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 छोडो
हे आंबा बरं थोडं पकड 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 ये वाय जाऊ दे.
हमरा भाई इधर. हे बघा मित्रांनो माप, याला टॉप शेळी म्हणतात, तीच ही टॉपची शेळी बघू शकता. हा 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 चला, ही लास्ट खरेदी आपली. वा वा.
कितना दिला सो तो
मला वाटत असेल रंधे भैया खोटं बोलतो काय, तर बघून घ्या शंभर शेळ्या आहे का नाही, तुम्हाला कळेल. आणि बाकी शेळ्या कशा होत्या हे पहा, आहे का या शेळ्या बी आहे, मग घेते घ्या यांना काय करत्या. हे पहा ह्या अशा शेळ्या आहे. मग बाकीच्या ज्या भारी वाटल्या त्याला दाम टाकणे आणि त्यात निवडून घेणे. हे पहा आता या शेळ्या होत्या, यांना करत्या काय. हे बघा
रे
एक टॉप टॉप टॉप, हे बघा तोल
गाभण याला म्हणत्या प्युअर बोलवाडी.
निवडून घेईल शेळ्या मित्रांनो. बाकीच्या तुम्हाला तर पटल्या,
अजून एक ही कोण भारी कोणी गेली आज
सहा शेळ्या टॉपच्या काढल्या अख्ख्या खांडातून, नाही तर काही हे अशा होत्या वाकडे तिकडे. मग यांना घेऊन काय करते. गाभण आहे तोलावर आलेलं. हे बघा मित्रांनो, कळपत लक्षात येत नाही शेळ्या, पण आता वेगळ्या केल्यानंतर बघा तुम्ही काय माप आहे आणि काय जबरदस्त. तुम्हाला कास वगैरे तर दाखवतोच, बाकी शेळ्या तुम्ही बघून घ्या. हे माप आहे मित्रांनो, कमराच्या वरचं माप आहे, तुमच्या लक्षात येईलच जबरदस्त. आणि कास वगैरे तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो मी. उचका बाहेरच्या साईडनं उचका, त्या हातानं दाखवा ना. हे बघा मित्रांनो, पहिल्याच वेतातली पाटे, कमरा एवढं माप आहे. हे बघा तोलावर, हा तोलावर आलेली शेळी.
पहिलं पहिलं रुच
हे बघा सगळ्यांनी कासा लावलेला आहे मित्रांनो, जबरदस्त. हे बघू शकता तोल तोल, आहा हा हा, वा वा वा, तोल एक दुधाची मित्रांनो, बघू शकता जबरदस्त.
या गाभण पाट
गाभण पाठी पहिलं रुची मित्रांनो सोडून दाखवलं. आता अशा पट्टीमध्ये बांधल्यावर नाही लक्ष देणार, पण पाय पाठ बस बस बस, द्या सोडून द्या सोडून. हे बघू शकता, हे बघा पहिल्याच वेतातली पाठ तोलावर आलेली बरं का, एकदम सारखे कास, सारखी सड पारंबी, एक नंबर. बघून घ्या मित्रांनो, गाभण आहेत पहिल्याच वेतात.
सोडून
त्यातला सोडून दाखवतो, इकून सोडा सोडा एक एक तुमच्या हाताने.
देखो ही पाट.
बघा पहिल्याच वेतातली काय कलरफुल जबरदस्त पाठी घे त्यांना. आ हा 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 हा, वा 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 वा. बघा मित्रांनो माप बघा, हे माप दोन दोन पाच पाच असे निवडून घ्यावं लागते मित्रांनो. हा झाला झुंड तयार. तेव्हा ते ते बघा पहिल्याच वेतातल्या पाठी आहे. अशा पाठी घेतल्या तुम्हाला पाच दहा वर्ष बाजार पाहायचं काम नाही. आणि कलरफुल काठीवाडी ज्याला लागत असेल त्याच्यासाठी ते एकच नंबर. बघू शकतो पाठ पहिल्याच वेतातली पाठी, काय माप केलं जबरदस्त.